नागराज आधी हातात.
हे आज सोमवार निमित्त प्रकाश जावळे यांच्या निवास त्यांना वार्डातून फोन आला की साप निघाला आहे. तर प्रकाश जावळे यांनी एक छान संदेश दिला की सर्प हा शेतकऱ्याचा मित्र आहे, त्याला मारू नका, तर त्याला पकडून एक सुरक्षित जागेवर सोडा. हे साप पकडण्याचे स्टिंग ऑपरेशन पाहू शकता तुम्ही.
बघायचे. सर्पमित्र धनराज आडावे.
हा, सर्पमित्र धनराज आडागळे ना?
आडावे.
आडागळे यांना Patoda तालुक्यात कुठेही साप निघाला तर यांच्याशी संपर्क साधा.
इथं नाही धनु धनु ह्याच्या खाली ह्याच्या.
यांचा संपर्क क्रमांक आहे, तुम्हाला साप पकडल्यानंतर त्यांचा संपर्क क्रमांक ते सांगतील.
धनु इथं पुढे ये.
नाही काय ते करते ते बरोबर त्यांना ते.
तिथून मागून साफ करतोय. हा
हम्म.
आणि पाहू शकता तुम्ही साप कसा पळत आहे. हे आपले सर्पमित्र जे छान संदेश दिला की शेतकऱ्याचे मित्र हा साप आहे आणि सापाला मारलं नाही पाहिजे. एक छान संदेश आपले प्रकाश जावळे सर यांनी सांगितला आहे. सर बोलतात का काय नगरसेवक साहेब?
आधी साप तर पकडून.
साप पकडून
आता आलेला आहे.
आले, जवळ आले.
जवळ आलेला.
इकडे येऊ नाही आपल्याकडे.
होल फिल आहे का राहणार
पत्रकार मोबाईल.
अहो, ते बेनकुळे निघाला लागला
तिथं? काय होल तर समजच नाही मग नाही कुठे.
हा काय आहे टाकतो.
हाय हाय.
हो, आणि हे
चांगलं आहे का?
जाबळा खूप मोठा असा साप तुम्ही पाहू शकतात.
घे कापडा घे.
हे भाया सुरक्षा थांब.
हे शिरगे माग
हे सर कपडा आहे बरं का, बारीकच आहे ते.
पळव ना ते लय तेच आहे हा.
चतुर आहे अण्णा. यार सारखं तुम्ही इथं काय?
थोडं आपलं मग
थोडं पत्रकार साहेब तुम्ही.
नाही नाही, दिसत नाही त्याला कुत्र्याला.
आंधळा येईल आता. तोंड बघ आधी कुठे येते. हे काय ती बोलते बरोबर बरोबर, तू काय बोल ना.
ते धरते ना.
आणि ते धरते बरोबर.
आणि सोमवारचं हा.
अण्णा पूर्व दिसला का येऊ?
वरोड तसला नसतो.
बरोबर बाय एवढं सा.
वरोड बुटका असतो, जाड असतो, तोंड त्याचं त्रिकोणी असते.
नाही हो, नागच आहे लागला.
नाग आहे, नाग आहे.
नागच आहे.
त्यांनी बरोबर वय केलं लागा बघितलं ती.
पत्रकार पलीकडून जा.
नाही भाई, इथून क्लिअर आहे.
दिसतो नाही तुम्ही.
खूप मोठा असा.
लय मोठं आहे जरा.
अण्णा दोन दिवशी तो मला तर वाटतो का एकच आहे.
धनु बारके फडके.
त्याला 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 डिस्टर्ब करू नका,
आबा, शांत राहा, शांत राहा,
ए, त्याला डिस्टर्ब करू नका रे.
त्याला डिस्टर्ब करू नका.
शांत राहा. ते त्यांच्या
तू नुसतं मला काय म्हणू नको, कुणीच बोलू नको.
शांत राहा.
आणि हा साप पकडला आहे, बघ इकडे. थांब, इकडे बघ, थांब थांब दादा, 2 मिनिट. हा थांब थांब.
गणेशच्या हातात थरथर व्हायला लागली.
कपड्यामध्ये आता तुझ्या
नाही नाही, दिसतोय. हा छान.
काय
हे साप पाहू शकता तुम्ही, आपले सर्पमित्र धनराज
अडकले.
आडागळे हे Patoda तालुक्यातील सुप्रसिद्ध सर्पमित्र आहेत की त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 1000 ते 2000 सापांचे प्राण वाचवलेले आहेत आणि त्यांचा संपर्क नंबर सध्या त्यांच्याकडे उपलब्ध नाही.
इकडे दाखव, इकडे दाखव, दाखव खालून. त्याला दाखव, त्याला दाखव.
ए इकडे दाखव ना बाया, थांब.
साहेब, काहीतरी घ्या.
हो
जाहिरात तुझी
साहेब, काहीतरी घ्या ना, असं काहीतरी.
नाही,
चला.
टाकायला.
काय बोलता काय तू? बोलतो काय?
काय नाही, कधी पण कुणाला गरज लागली तर नक्कीच मी या तालुक्याचा सर्पमित्र आहे.
हा,
कॉन्टॅक्ट नंबर नसला तर मग हे पत्रकार परिषदेमध्ये असतील, तिकडं आहे. बाकी आपले कार्यकर्ते पण आहेत.
आता हे तुम्ही साप पकडला आहे, त्याला कुठे सोडून देणार?
हे आता मी डोंगरामध्ये सोडून देणार आहे, त्या मनुष्यवस्तीपासून दूर.
मनुष्य वस्तीपासून दूर.
मनुष्य माणूस.
आणि काय सापात अजून काय लोकांना काय आव्हान करणार आहेत का तुम्ही?
आव्हान करण्याची गरजच नाही, कारण लोक सापाला मारणं हे चुकीचं आहे.
सापाला मारले नाही पाहिजे. ओके, धन्यवाद.